नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ गावची जलजीवन मिशन नळ पाणीपुरवठा योजना मंजूर झाल्याशिवाय पाण्याचा थेंबही घेणार नाही, लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील आपल्या भूमिकेवर ठाम. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ या गावात पाणीपुरवठा सात ते आठ दिवसांनी होत आहे. आता सध्या जलजीवन व राष्ट्रीय पेयजल योजना असून देखील रेंदाळ गावातील नागरिकांना पुरेसे मुबलक पाणी मिळत नाही. यासाठी लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील यांनी शासन दरबारी जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात यावी म्हणून कागदपत्रांची पूर्तता केली आहे. ही योजना पंचवीस वर्षांसाठी आहे. यानंतर दुसरी कुठलीही योजना येणार नाही. सरपंच सुप्रिया पाटील यांनी रेंदाळगावच्या जलजीवन मिशन नळ पाणीपुरवठा योजनेत गावची गरज लक्षात घेऊन सुमारे चौतीस कोटींची योजना मंजूर होण्याकरिता रेंदाळ येथे लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील, देवकी विभुते, उषा चौगले, पल्लवी पाटील, दया पाटील, अन्नपूर्णा गळतगे, महेश कोरवी, गजानन वाईंगडे, रणजित खोत आदी उपोषणास बसले आहेत. उपोषणस्थळी आमदार राजूबाबा आवळे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे तसेच राजकीय सामाजिक कार्यकर्ते, गावातील मंडळे व महिला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंच सुप्रिया पाटील म्हणाल्या की पाण्याची योजना जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत पाण्याचा थेंबही घेणार नाही असे ठरवले आहे. पाण्यासाठी महिलांना उपोषणास बसावे लागत आहे. ही बाब दुर्दैवी असून राजकीय नेते फक्त मतांसाठी आपला वापर करत असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. लवकरात लवकर मागणी मंजूर न झाल्यास पुढची आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज रेंदाळमध्ये पाणी प्रश्नासाठी या ठिकाणी सरपंच तसेच महिला सर्व सदस्य, आम्ही सर्व सदस्य या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. उपोषणाचं कारण की जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना पाच गावामध्ये मंजूर करण्यात आली ती पाच गावा चार गावामध्ये मंजूर झाली, पण रेंदाळ गावामध्ये या ठिकाणी फसवी योजना देण्यात आलेली आहे आणि ती योजना तात्काळ या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत असणाऱ्या जिल्हा परिषद असेल किंवा जलजीवनचे ऑफिस असेल किंवा मुंबई असेल किंवा पुणे असेल या ठिकाणकडून जे ज्या ज्या ठिकाणी आपल्या सरपंचांनी आम्ही सदस्यांनी पत्र दिली त्या पत्रात त्यांनी कोणत्याही प्रकारे आम्हाला उत्तर न देता या ठिकाणी आम्हाला फसवलेलं आहे. तर तात्काळ गावाला तात्काळ या ठिकाणी पाणी पुरवठा होणं अत्यावश्यक असल्यानं या ठिकाणी ही स्कीम लवकरात लवकर मंजूर व्हावी आणि जोपर्यंत ही स्कीम मंजूर होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण या ठिकाणी उठणार नाही.